श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच स्वामींची भक्ती करण्यासाठी ना स्वामी स्वतः आपल्या भक्ताची निवड करत असतात. हे प्रत्येक वेळी ना खूप भक्तांना आलेले अनुभव आहेत की असे म्हणजे भक्तांच्या तोंडून येतं की आम्ही कधीही कोणत्याही देवावर एवढा विश्वास नव्हता, परंतु स्वामींनी आमच्या मनामध्ये खूप असं म्हणजे स्वामींविषयी ओढ निर्माण झाली आणि त्यानंतर स्वामींच्या सेवेमध्ये आलो. मग भलेही कोणीही घरामध्ये स्वामींची भक्ती करत नसेल तरी देखील घरातील एक व्यक्ती स्वामींच्या भक्तीकडे जात असतो आणि तो स्वामींचा भक्त बनत असतो आणि त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये स्वामी खूप सुंदर सुंदर अनुभव हे देत असतात. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, सुरुवातीला जरी स्वामींनी नाही अनुभव दिले तरी देखील ज्या वेळेस तुमची भक्ती आणि त्याचबरोबर तुमचा विश्वास ईश्वरापर्यंत पोहोचत असतो, तुमचा जो निशंक मनाने तुम्ही भक्ती करता, निस्वार्थ भावनेने तुम्ही भक्ती करत असताना त्यावेळेस ईश्वर त्या भक्तीला तुमच्या जागे होतात आणि तुम्हाला अनुभव हे नक्कीच देत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, खूप सुंदर सुंदर खूप भक्तांचे अनुभव देखील खूप सुंदर आहेत. तर मी आज जो तुम्हाला अनुभव सांगणार आहे तो देखील खूप सुंदर अनुभव आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या भक्ताने ना निस्वार्थ भावनेने भक्ती केलेली आहे त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये ना म्हणजे अविश्वसनीय स्वामी अनुभव देऊन जात असतात. कधी कोणत्या भक्ताची म्हणजे कधी कोणत्या भक्ताने स्वामींची भक्ती करावे हे साक्षात श्री स्वामी समर्थ निवड करत असतात. आणि अशी खरोखरच खूप लोक भाग्यवंत आहेत की त्या लोकांच्या आयुष्यामध्ये स्वामींची भक्ती करण्याचं भाग्य मिळालेलं आहे. खरोखर तर मला असं वाटतं की स्वामींची भक्ती करणारी जी लोकं आहेत ती खरोखरच खूप भाग्यवंत आहेत, खूप नशीबवान आहेत. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा अनुभव हा एका दादांचा अनुभव आहे. तर त्या दादा म्हणजे देऊरचे राहणारे दादा आहेत, जिल्हा सातारा. त्या दादांचं नाव किरण बापूराव कदम आहे आणि ते देऊरचे राहणारे, जिल्हा सातारा. तर त्यांच्या घरामध्ये कोणीसुद्धा स्वामींची भक्ती करत नाही, काहीसुद्धा नाही. त्यांच्या घरामध्ये स्वामींची कोणी भक्ती करत नाही, तरी देखील हे दादा स्वामींच्या सेवेमध्ये आले आणि त्यांनी सेवा वगैरे घरी काहीसुद्धा केली नाही, कोणत्याही प्रकारे सेवा घरी नाही, काहीसुद्धा नाही. फक्त ते जिथून त्यांच्या घरात तिथून कामाला जात होते आणि वाटरगाव आहे त्यांच्या कामापासून थोड्या अंतरावरतीच त्यांच्या जिथे राहतात देऊर तेथून थोड्या अंतरावर वाटरगाव आहे आणि तेथेच स्वामींचा एक मठ आहे. तर ते जेव्हा तिथून कामाला जायचे तर येता जाता स्वामींच्या पाया पडायचे आणि निघून जायचे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, फक्त स्वामींच्या पाया पडण्याने त्या दादांच्या आयुष्यामध्ये एवढा चमत्कार झाला आणि हा जो अनुभव मी सांगणार आहे ना, तो अनुभव खरोखरच अविश्वसनीय अनुभव आहे, आश्चर्यकारक अनुभव आहे आणि काळीज पिळवटून टाकणारा अनुभव आहे. जे म्हणजे हा अनुभव म्हणजे न रडता असा कोणीही भक्त ऐकू शकणार नाही. स्वामींची लीला खरोखरच खूप अगाध आहे, असा हा अनुभव आहे. तर त्या दादांच्या आयुष्यामध्ये काय झालं होतं आणि म्हणजे त्या दादांचा एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला आणि ते दादा मरता मरता वाचले. डॉक्टरांनी तर गॅरंटी सोडून दिली होती. आणि त्याचबरोबर खूप काही असे सुंदर अनुभव देखील आहेत की त्या दादांच्या आयुष्यामध्ये फक्त स्वामींना हात जोडलेले दादांनी त्या भक्ताला म्हणजे स्वामींनी त्या भक्ताला अनुभव दिलेले आहेत. चला तर मग जाणून घेऊया त्या दादांच्या शब्दामध्ये स्वामींनी कोणकोणते चमत्कार केले आणि त्याचबरोबर दादांना कोणकोणते अनुभव देखील आलेले आहेत. चला तर मग जाणून घेऊया दादांच्या शब्दामध्ये. दादा सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझे नाव किरण बापूराव कदम आहे आणि मी राहणारा देऊरचा आहे, जिल्हा सातारा आहे. मी म्हणजे आमच्या घरची परिस्थिती एवढी मोठी नाही की माझ्या घरामध्ये धनसंपत्ती वैभव आहे. काही लोकांना वाटतं की ईश्वर आपल्यावर ईश्वराची कृपा झाली म्हटल्यानंतर तो खूप श्रीमंत असेल, परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वर कधीही भक्ताकडे किती पैसे आहेत असं कधी पाहत नाही, तर त्याची भक्ती किती निस्वार्थ भावनेची आहे तेच पाहत असतात. आणि हे याच सर्व संपूर्ण गोष्टीचा आज मी जो तुम्हाला अनुभव सांगणार आहे हे जिवंत उदाहरण आहे. माझी परिस्थिती खूप हालाकीची आहे, खूप गरीब परिस्थिती आहे. जेव्हा मी काम करतो, कष्ट करतो आणि त्यानंतरच घरामध्ये माझ्या घर चालत असतं. तर माझं काम म्हणजे मी देऊरपासून काही किलोमीटर अंतरावरती जाऊन माझं काम म्हणजे मी काम करत होतो. तर जिथे मग माझ्या प्रवासामध्ये 2-3 किलोमीटरच्या अंतरावरतीच वाटरगाव हे आहे आणि तिथे स्वामींचा मठ आहे. तर जाताना येताना म्हणजे स्वामींचा मठ रस्त्याच्या बाजूलाच आहे. तर मग मी आवर्जून तेथे थांबून स्वामींचं दर्शन घेत असतो आणि मला ना का कोणास ठाऊक, परंतु स्वामींचं म्हणजे दर्शन घेतल्याशिवाय पुढे जाऊच शकत नाही असं मला वाटतं. आणि त्यामुळे मी जाता येता स्वामींचं दर्शन घेतल्याशिवाय कधीच पुढे देखील जात नव्हतो. आणि असं करत करत स्वामींची लळा, स्वामींची ओढ कधी वाटू लागली काहीच समजलं नाही. आणि मी स्वामींची सेवा देखील काही सुद्धा करत नव्हतो. जे काही आहे ते मी फक्त नमस्कार जाता येताच करायचो. तर असं झालं असं होतं की प्रवास करत करत माझं काम होतं आणि अचानकच एके दिवशी माझा ॲक्सिडेंट झाला आणि ॲक्सिडेंट एवढा जबरदस्त झाला की मला पूर्ण शरीराला, माझ्या म्हणजे अंगाला, डोक्याला लागलेलं होतं आणि त्यावेळेस ना मला दवाखान्यामध्ये नेण्यात आलं. तर त्यानंतर तिथे डॉक्टरांनी मला ज्यावेळेस ॲडमिट करून घेतलं तर रक्त वगैरे खूप वाहिलेलं होतं. तर डॉक्टरांनी चेक वगैरे केलं, घरातील लोकं आलेली होती. तर त्यावेळेस मला म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं की हा पेशंट खूपच क्रिटिकल आहे, या पेशंटचा खूपच रक्तस्राव झालेला आहे आणि हा पेशंट खूप सिरियस असल्यामुळे आम्ही ट्रीटमेंट तर करतो, परंतु आम्ही म्हणजे पेशंटची एवढी गॅरंटी घेऊ शकत नाही. आणि त्यामुळे ट्रीटमेंट डॉक्टरांनी चालू केली, परंतु रक्तस्राव भरपूर झाल्यामुळे म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं की आम्ही ट्रीटमेंट करायला सुरुवात करतो, परंतु आम्ही पेशंटची पूर्णपणे म्हणजे 100% गॅरंटी देऊ शकत नाही. अगदी 50% सुद्धा डॉक्टरांनी गॅरंटी दिली नव्हती. डॉक्टरांनी तर स्पष्टपणे हे सांगितलं की हा पेशंट कमीत कमी 22 तास जिवंत राहू शकतो. आणि एवढा म्हणजे माझ्या हालत म्हणजे क्रिटिकल झालेली होती, खूप अवस्था बेकार होती. आणि त्यानंतर डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू होती आणि त्यानंतर अचानकच 22 तासानंतर म्हणजे मला काय झालं कोणास ठाऊक. आणि तसं तर म्हणजे काही लोकं सांगतात की आमच्या घरामध्ये स्वामींची सेवा चालू होती आणि त्यामुळे आमचा पेशंट वाचला. तर माझ्या घरामध्ये तर असं काहीच नाही, घरामधील मी एकटाच असा होतो की ती फक्त जाता येता स्वामींना नमस्कार करायचो. माझ्या घरातील कोणीसुद्धा स्वामींची भक्ती करत नाही, घरामध्ये कोणत्याही प्रकारची सेवासुद्धा होत नाही. तर त्यानंतर अचानकच हळूहळू माझ्या म्हणजे जी अवस्था होती तर त्यामध्ये हळूहळू सुधार व्हायला लागला. जिथे माझा खूप रक्तस्राव झालेला होता तर डॉक्टर जे काही ट्रीटमेंट करतील तर त्याला माझं शरीर म्हणजे प्रोत्साहन देत होता आणि प्रत्येक वेळी प्रत्येक ट्रीटमेंटचा माझ्यावर उपचार होत होता. त्यामुळे कदाचित मला असं वाटतं की माझी ना म्हणजे थोडी का होईना साधी भोळी माझी सेवा स्वामींनी स्वीकार केली असावी आणि त्यामुळेच मला म्हणजे मरणाच्या दारातून स्वामींनी परत आणलं. त्यानंतर माझी अवस्था खरोखरच खूप चांगल्या प्रकारे झाली, जिथे डॉक्टरांनी अगदी 22 तासाचा म्हणजे मला वेळ दिलेला होता की 22 तासामध्येच या पेशंटचं काही होऊ शकतं, तर त्यावेळेस त्यातून बाहेर मला आणलं स्वामींनी. तर हा काही माझ्यासाठी साधा चमत्कार नाही. तर मग मी हळूहळू त्यातून बाहेर देखील निघालो. माझी परिस्थिती म्हणजे मला एवढं काय मी एकदम चांगला झालो नाही, परंतु अजून देखील माझी परिस्थिती खूपच गंभीर आहे, परंतु मी जिवंत आहे हे खूप खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यावेळेस ना माझ्याकडून सर म्हणजे मला असं वाटलं की स्वामींची कदाचित स्वामींना माझ्याकडून सेवा करून घ्यायची आहे आणि त्यामुळे स्वामींनी मला जीवनदान दिलेलं आहे. तर त्यामुळे मग मी म्हटलं की आपण देखील स्वामींची सेवा करायची. मग जेव्हा जेव्हा मला वेळ भेटेल तर तेव्हा तेव्हा मी कामावर जाताना थोडा लवकर जातो. तिथे गेल्यानंतर स्वामींचे 3 माळी जप करतो, केंद्रामध्ये मठामध्येच बसून स्वामींच्या 3 माळी जप करतो. आणि त्यानंतर दत्तगुरूंचे देखील थोड्या वेळ नामस्मरण करतो आणि मग पुढे माझ्या कामावरती जात असतो. परंतु मला ना एवढं म्हणजे त्यानंतर ना मी अजून देखील मला एवढं परिस्थिती माझी चांगली नव्हती की मी काही दिवस मला खूप त्रास होत होता आणि पुढे पुढे जसं जसं दिवस जातील तर तसं तसं माझ्या परिस्थितीमध्ये बदल होत गेला. मग मी स्वामींची सेवा मठामध्येच करायला लागलो. जाता येता स्वामींना ना प्रत्येक वेळी असं म्हणायचो की स्वामी तुम्ही मला जीवनदान दिलेलं आहे, त्यामुळे माझं आयुष्य फक्त आणि फक्त तुमचंच आहे स्वामी, मी कधीसुद्धा तुम्हाला सोडणार नाही, मी तुमची माझ्याशाने जेवढी जमेल तेवढी मी सेवा करणार आणि माझी जी भोळी भाबडी सेवा आहे तर ती स्वामी तुम्ही ना स्वीकार करायची आहे. तर असं मी स्वामींना सांगायचो आणि स्वामींची सेवा करायचो. आता माझी परिस्थिती तर गरीब आणि त्याहूनही जास्त म्हणजे हालाकीचा दिवस आले ते म्हणजे जेव्हा मी म्हणजे दवाखान्यामध्ये होतो तर त्यावेळेस देखील खूप खर्च झाला. त्यामुळे असं झालं की माझी अवस्था खूपच गरीब होत गेली. तर मग मला ना आणि प्रत्येक भक्ताला हीच ओढ असते की जो भक्त स्वामींच्या सेवेमध्ये येत असतो ना तर त्याला प्रत्येक वेळी असं वाटतं की आपल्याला स्वामी अक्कलकोटला कधी बोलवतील आणि हीच ओढ प्रत्येक भक्ताला असतेच. तर म्हणजे मला देखील ती ओढ होतीच की मला स्वामींच्याकडे दर्शनाला जायचं होतं, परंतु माझ्याकडे पैसे देखील नव्हते. तर असं करत करत मी स्वामींना म्हणायचो की स्वामी मला अक्कलकोटला बोलवा, मला अक्कलकोटला यायची खूप इच्छा आहे असं स्वामींना सांगायचो. परंतु का कोणास ठाऊक, परंतु मला असं वाटायचं की कदाचित मला अक्कलकोटला जाण्याची वेळ आता आलेली नाही. त्यामुळे मग मी म्हटलं की चला जाऊ द्या, काय असेल ते असेल, जेव्हा स्वामी आपल्याला अक्कलकोटला बोलवतील तेव्हा आपण अक्कलकोटला जाऊया स्वामींच्या दर्शनासाठी. पण त्या अगोदर म्हटलं की आपण ना स्वामींचं पारायण करूया. आणि मग त्यावेळेस माझ्याकडे स्वामींचं पारायण करण्यासाठी तर काहीच नव्हतं, मग मी पारायण कसं करणार? आणि मग मला असं वाटू लागलं की आपण आता पारायण करायचं तर त्यासाठी पुस्तक देखील हवं आणि मग पुस्तक हवं तर मग आता आपल्याला पुस्तक कुठे भेटेल? तर एक असा स्वामी भक्त होता, तर त्यांना म्हटलं की मला पुस्तक स्वामींचं हवं आहे, तर मला पुस्तक घ्यायचं आहे. मग मी जाता जाता त्यांनी मला विचारलं की बघू मी बघतो कुठे भेटतंय का. तर त्यावेळेस ना आमच्या इथं एवढं काही नाही. तर मग मी स्वामींच्या मठामध्ये गेल्यानंतर ते म्हणाले की मला म्हणजे मी त्यांना सांगितलं मला पारायण करायचं आहे आणि मला स्वामींचा म्हणजे पुस्तक हवं आहे. तर त्यावेळेस ना त्यांनी मला विचारलं की म्हणजे तुम्हाला पुस्तक घेण्यासाठी तुम्हाला म्हणजे मला पुढे सांगावं लागेल आणि त्यानंतर मी तुमच्यासाठी पुस्तक आणेन. तर मग तसं सांगितल्यानंतर मी म्हटलं की हो चालतंय, तुम्ही सांगा पुस्तक आणायला. तर पुस्तकाची किंमत विचारली तर त्यांनी सांगितलं कदाचित 60 रुपये असेल पुस्तकाची किंमत. तर मग मी म्हटलं की आता काय माझ्याजवळ पैसे नाहीत, परंतु उद्या येताना मी पैसे घेऊन येईन आणि त्यानंतर मला तुम्ही पुस्तक आणल्यानंतर द्या. तर त्यानंतर ना त्यांनी मी पुस्तकाला पैसे दुसऱ्या दिवशी घेऊन गेलो, परंतु त्यांनी काही पुस्तकच आणलं नव्हतं, त्यामुळे पैसेही घेतले नाहीत.
मग त्यानंतर ते मला म्हणाले की मी पुस्तक आल्यानंतरच तुम्ही आम्हाला पैसे द्या, तोपर्यंत काही पैसे वगैरे आणू नका आणि आम्हाला देऊसुद्धा नका. तर स्वामींच्या मठामध्ये गेल्यानंतर खूप वेळा असं झालं, परंतु पुस्तक आलं नाही. आणि एके दिवशी पुस्तक आलं आणि आल्यानंतर त्यांना मी म्हटलं की हे 60 रुपये तुमचे घ्या, कारण तेव्हापासून मी 60 रुपये माझ्याजवळच ठेवले होते. म्हटलं की पुस्तक घ्यायचं आणि त्यांचे पैसे देऊन टाकायचे. आणि त्यावेळेस ना त्या म्हणजे ज्यांनी सेवेकऱ्याने पुस्तक आणलं होतं तर ते म्हणाले की अहो दादा, मी तुमच्याकडून पैसे कसं घेऊ, कारण मला पुढून सुद्धा पुस्तक तसंच फुकट मिळालेलं आहे, माझ्याकडून सुद्धा पैसे घेतले नाही, त्यामुळे मी तुम्हाला पुस्तकाचे मी पैसे घेऊच शकत नाही. आणि कोणत्याही प्रकारे पैसे न घेता मला स्वामींचं पुस्तक देखील मिळालं. आणि मग मी स्वामींचं पारायण देखील घरामध्ये करायचं म्हटलं, मग स्वामींचं पारायण देखील केलं. आणि मग त्यानंतर हा एक माझा अनुभव होता की मला कोणत्याही प्रकारे पुस्तक पैसे न घेता मला स्वामींनी, म्हणजे कसं असतं की ज्या भक्तांकडून स्वामींना सेवा करून घ्यायची आहे ना, तर त्या भक्तांकडून स्वामी नेहमी सेवा ही करून घेतच असतात, मग ते कसं का होईना. मग आणि अगोदर तर माझी भोळी भाबडी सेवा आहे आणि ती स्वामींनी स्वीकार केली, या गोष्टीचा मला खूप आनंद होता. तर ही देखील माझा अनुभव की मला स्वामींनी माझ्याकडून पारायण करून घेतलं, माझ्याकडे काही नव्हतं तरी देखील मी घरामध्ये स्वामींचं पारायण केलं आणि ते देखील म्हणजे हा देखील खूप सुंदर अनुभव. आणि अजून एक आहे तो म्हणजे मला ना स्वामींच्या अक्कलकोटला जायचं होतं, तर त्यासाठी ना मी खूप दिवस प्रयत्न चाललेले होते. तर त्यावेळेस ना अचानकच मग माझ्या मनात तर होतं, परंतु आता काय करायचं, तर त्यावेळेस ना आमच्या गावातून दिंडी निघालेली होती आणि ती देखील दिंडी ना अक्कलकोटलाच चाललेली होती. तर त्यावेळेस ना मनामध्ये असं वाटलं की आपण दिंडीमध्ये जावं आणि अक्कलकोटला स्वामींचं दर्शन घेऊन यावं, परंतु मला एवढं चालता वगैरे येत नव्हतं. तर मग म्हटलं की आता कसं करायचं, चालता तर येणार नाही आणि आपण जर दिंडीमध्ये गेलो तर उगाच दुसऱ्या लोकांना त्रास. तर असं म्हणून मग म्हटलं की चला राहू द्या, आपल्याला चालता पण येणार नाही आणि एवढा चालणं आपल्याला जमणार नाही आणि आपण जर दिंडीमध्ये गेलो तर आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होईल की लोक काय बोलतील की तू जर चालताच येत नव्हतं तर तू दिंडीला कशाला आला. म्हणून म्हटलं की स्वामी अहो मला तर यायचं आहे, परंतु मला चालताच येत नाही, आता काय करायचं. तर त्यावेळेस ना मग मी म्हटलं आता काय करायचं काय करायचं असा विचार करूनच मग मी झोपी देखील गेलो. तर अचानकच असं झालं की मला माझ्या एका म्हणजे आमच्या तिथीलच एक दारुडा, खूप दारू पिणारा एक व्यक्ती, तर त्याने मला फोन केला आणि मला म्हणाला की आपल्या गावातून ट्रॅव्हल्स अक्कलकोटला जाणार आहे, तुला जायचं आहे का अक्कलकोटला स्वामींचं दर्शनासाठी. तर मग मला तर जायचं होतं, मी म्हटलं की हो मला जायचं आहे, परंतु माझ्याकडे पैसेच नाहीत अक्कलकोटला जाण्यासाठी, मग आता मी काय करणार. तर म्हणजे मी चालत जायचं म्हटलं परंतु माझं पाय साथ देणार नाहीत आणि ट्रॅव्हल्सनं जायचं म्हटलं तर माझ्याकडे पैसे नाहीत. मग त्यामुळे मला ना असं खूप वाईट वाटू लागलं. तर त्यावेळेस ना म्हणजे तो तेवढंच सांगून त्याने फोन ठेवला आणि दुसऱ्या दिवशी मला फोन आला की तुम्ही अक्कलकोटला चला, तुम्हाला यायचं होतं ना तर तुम्ही चला, परंतु तुमच्याकडून एक रुपयाही घेतला जाणार नाही. तुम्हाला जर एखादी वस्तू वगैरे घ्यायची असेल ना तर तुम्ही त्यासाठी पैसे घ्या, परंतु जाणं येणं फुकट आहे आणि ते देखील स्वामींच्या कृपेनंच आहे. तर ते देखील मला ना माझ्याकडे पैसे नसताना सुद्धा मला अक्कलकोटला जाण्याचं पुण्य स्वामींच्या कृपेनं मिळालं. आणि स्वामींना मला खरोखरच अक्कलकोटला घेऊन गेले फुकटमध्ये आणि ट्रॅव्हल्समध्ये बसवून घरी देखील आणून सोडलं. स्वामींचं दर्शन देखील खूप चांगल्या प्रकारे झालं. स्वामींचं म्हणजे तिथे अक्कलकोटचं दर्शन खूप चांगल्या प्रकारे झालं. आणि खरोखरच ना मला असं वाटतं स्वामींनी ना निवड केली माझी आणि भक्ती करण्यासाठी आणि सर्व काही माझ्याकडून करून घेतलं. एक रुपयाही नसताना स्वामींनी मला अक्कलकोट दाखवलं. आणि मी माझ्या आईकडून 500 रुपये घेऊन गेलो होतो. काय आणायचं म्हटलं तर तेथील प्रसाद वगैरे आणला, काहीसुद्धा मी खरेदी केली नाही. त्यानंतर आईचे पैसे आईला परत देऊन टाकले. आणि म्हणजे एवढा सुंदर अनुभव मला स्वामींच्या म्हणजे अक्कलकोटला जाण्याचा हा देखील अनुभव आला. तर जसं काय आता म्हणजे हा देखील अनुभव स्वामींनी मला एक रुपया न घेता अक्कलकोटला घेऊन गेले. तर अजून एक अनुभव म्हणजे असा होता की म्हणजे आता आपल्या शेतकऱ्यांना सर्वांनाच सरकारकडून पैसे भेटतात, तर माझे पैसे हे कोरेगावमध्ये असणाऱ्या बँकमध्ये जमा झालेले होते. तर मग मला तेथे जाण्यासाठी म्हणजे मला जायचं होतं, परंतु कोणच येत नव्हतं. तर मग मी ना खूप लोकांना विचारलं की मला कोरेगावमध्ये जायचं आहे आणि माझे पैसे बँकमध्ये 10,000 रुपये आहेत, तर ते मला काढून आणायचे आहेत, कोण येतंय का कोरेगावला जाण्या म्हणजे मला घेऊन जाईल का कोण? परंतु कोणसुद्धा तयार होत नव्हतं, कोणीसुद्धा म्हणजे यायला तयारच होईना. तर त्यानंतर मी स्वामींना म्हटलं की स्वामी काय हो तुम्हीच म्हणजे सर्व काही करणारे आहात, तर मला ना कोरेगावला जायचं आहे, परंतु माझ्याबरोबर कोणच येत नाही आणि मला म्हणजे काय करावं काहीच समजेना असं झालं आहे. स्वामी तुम्ही जर मला कोरेगावला घेऊन गेला तर ना मी 11 पारायणाचं पुस्तक घेऊन येईन आणि मी 11 पारायण घरामध्ये करीन. तर असं स्वामींना सांगितलं. तर मग त्यानंतर अचानक 2-3 दिवस निघून गेले. मी स्वामींना म्हणायचो की स्वामी मला माझे पैसे काढायचे आहेत आणि मला खूप गरज देखील आहे पैशाची, तर स्वामी तुम्ही काहीतरी करा ना. तर ज्या लोकांना मी अगोदर विचारलेलं होतं तर त्यातील सर्वच लोकांनी मला नाही म्हणून सांगितलेलं होतं. तर अचानकच एके दिवशी मी असं झोपीतूनच उठलेलो होतो, तर त्यावेळेस अचानकच त्यातील एक व्यक्ती घरी आला आणि मला म्हणाला की चल तू किरण, तुला कोरेगावला जायचं होतं ना, तर चल आज मी कोरेगावला जाणार आहे, तर माझं देखील काम आहे आणि तुझं देखील काम होईल. तर तेव्हा ना मग मी स्वामींना प्रार्थना म्हणजे स्वामींनी माझी प्रार्थना स्वीकार केली. तो व्यक्ती मला घरी येऊन अंथरुणातून उठवून त्याने मला सांगितलं की मी कोरेगावला चाललेलो आहे, तर चल मग. हे देखील स्वामींना खरोखरच आपले कामं करतात, ही काही साधी गोष्ट नाही. आणि मग मी म्हणजे कोरेगावला गेलो, बँकेतून 10,000 रुपये काढले आणि येताना स्वामींचं पुस्तक 11 पारायण करण्यासाठी देखील जी काही सामग्री लागते ते सर्व काही येताना घेऊन आलो. ते देखील म्हणजे स्वामींना म्हटलं की मी ही तुम्हाला जी बोललो आहे ते मी पूर्ण करणारच आहे. आणि त्यानंतर हा देखील माझा अनुभव. तर माझं जे पुस्तक होतं ते माझ्या वडिलांचा एक मित्र आणि त्या मित्राच्या सुनेला घरामध्ये पारायण करायचं होतं. तर मग ती काय म्हटल्या की ते म्हणजे वडिलांचे मित्र म्हणाले की तुझ्या घरामध्ये पारायणाचं पुस्तक आहे, तर माझ्या सुनेला घरामध्ये पारायण करायचं आहे, तर तुझे पुस्तक दे. तर त्यावेळेस ना मग ते माझे पुस्तक घेऊन गेले, परंतु त्यांचं पारायण देखील झालं, सर्व काही झालं, परंतु ते माझं पुस्तकच द्यायला माघारी मागेनातच. मग खूप दिवस झालं, मी खूप वेळा त्यांना म्हटलं की माझं पुस्तक मला द्या, मला गरज आहे, मला पारायण म्हणजे माझं मला लागतं पुस्तक, असं सांगितलं. परंतु ते फक्त होय होय म्हणायचे आणि देतच नव्हते. खूप दिवस असे निघून गेले. मग मी स्वामींना म्हटलं की स्वामी अहो ते माझं पुस्तक ते घेऊन गेलेले आहेत आणि द्यायचं काय नावच नाही. मी खूप वेळा त्यांना पुस्तक देखील मागितलं, परंतु ते पुस्तक द्यायचं काय त्यांच्या मनामध्ये आहे की नाही काहीच समजेना असं झालं आहे. मग मला काय करावं काहीच समजेना. तर 2 दिवस गेल्यानंतर म्हणजे अचानकच संध्याकाळी झोपलेलो असताना पहाटे पहाटे स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये ना माझ्या वडिलांचं मित्र आले आणि ते म्हणाले की किरण, मी तुझं ना 2-3 दिवसामध्ये पुस्तक घरी आणून देतो आणि त्यानंतर तुझे तुला पुस्तक पोहोच करतो. तर असं म्हणजे माझ्या स्वप्नामध्ये आलं. हे देखील ना स्वप्न म्हणजे साक्षात स्वामीच पावलोपावली स्वामी अनुभव देऊन जातात. आणि त्यानंतर मग गुरुवारचा दिवस होता, तर मी म्हटलं की गुरुवारचा दिवस आहे, त्यांना सांगितलं की गुरुवारच्या दिवशी पुस्तक काय आणू नका, दुसऱ्या कोणत्याही वारी तुम्ही या आणि मला पुस्तक देऊन जावा. तर असं सांगितल्यानंतर त्यांनी देखील माझं पुस्तक नंतर ना आणून दिलं. तर हे देखील ना स्वामी प्रत्येक वेळी म्हणजे काही लोकांना असं वाटतं की आपल्यावर ईश्वर प्रसन्न झाले म्हणजे आपल्यावर धनसंपत्ती, वैभव, पैसा पाणी भरपूर येईल, परंतु असं नसतं. ईश्वराने आपलं काम करणं ही काही साधी गोष्ट नाही, आपल्या इच्छा पूर्ण करणं हे देखील खरोखरच साधी गोष्ट नाही. आणि ज्या भक्तांच्या आयुष्यामध्ये असे चमत्कार घडतात ना, खरोखरच ते भक्त देखील भाग्यवंत असतात. आणि माझ्याकडे माझा जर विचार करायचं म्हटलं तर माझ्याकडे काहीसुद्धा नाही, तरी देखील स्वामींनी मला नवीन जीवदान दिलं. मी मरता मरता वाचलो. मला म्हणजे डॉक्टरांनी तर गॅरंटी सोडली होती, अगदी 22 तासाची गॅरंटी दिलेली होती, तरी देखील मी त्यातून मला स्वामींनी परत पाठवलं. आणि मला असं वाटतं की स्वामींची सेवा करण्यासाठीच मला जीवदान मिळालेलं आहे आणि ते मी खरोखरच माझे जोपर्यंत आयुष्य आहे ना तोपर्यंत मी स्वामींची भक्ती करणार. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच ना तुम्ही कितीही थोडी भक्ती करा, परंतु ईश्वर ना त्या भक्ताला नेहमीच तारत असतात. मग तुमची साधी भोळी भक्ती थोडी जरी असेल तरी देखील स्वामी त्या भक्तावरती प्रसन्न होतात आणि त्या भक्ताला त्याच्या आयुष्यामध्ये नेहमीच चमत्कार करत असतात. आता तुम्ही माझा अनुभव ऐकला तर या अनुभवामध्ये खूप काही असं आहे की कोणत्याही प्रकारे पैशाची गरज नाही, लागतच नाही. म्हणजे काही लोक असे असतात की म्हणतात की पैशाशिवाय काही सुद्धा होत नाही, घरातून बाहेर पडायचं म्हटलं की पैसा लागतो, परंतु नाही. जिथे ईश्वराची साथ असते ना, जिथे ईश्वर बरोबर असतात ना, तिथे कशाची सुद्धा गरज नसते, ना पैसे कशाची सुद्धा गरज नसते. मित्र आणि मैत्रिणींनो, जर चांगली माणसं, जर तुम्ही ईश्वराच्या भक्तीमध्ये असाल ना, तर नेहमी चांगली माणसं जोडत जातात आणि ईश्वराच्या कृपेने ईश्वराची शक्ती त्या भक्ताच्या भोवती नेहमी राहते आणि त्याच भक्ताच्या भोवती नेहमी पॉझिटिव्ह लोक देखील असतात आणि पावलोपावली क्षणोक्षणी त्या लोकांना मदत करत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, का कोणास ठाऊक, परंतु ईश्वराची ताकद ही अशा सुंदर सुंदर अनुभवातून प्रत्येक भक्तांना पाहायला मिळत असते आणि ईश्वरच भगवंत ठरवत असतात की आज काय करायचं आहे, आज कोणत्या भक्ताला कोणता अनुभव द्यायचा आहे आणि कोणत्या अडचणीतून बाहेर काढायचं आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, काही लोकांची अशी मतं असतात की मग अडचणी येणार आहे, त्याचे भोग भोगायचे आहे, तर मग कशाला सेवा करायची आहे. परंतु असं नसतं. प्रत्येकाचे प्रारब्ध हे त्याच्याबरोबरच जन्म घेत असते. जेव्हा एखाद्या बाळाचा जन्म होतो ना, तेव्हाच त्याच्या आयुष्यामध्ये निर्धारित झालेलं असतं की कोणत्या वेळी कोणतं संकट येणार आहे, कोणती गोष्ट घडणार आहे. परंतु ईश्वराची साथ असेल ना, तर त्या प्रत्येक संकटातून बाहेर अलगद तुम्हाला काढलं जातं. हे देखील स्वामींची लीला असते, स्वामींची कृपा असते, त्या भक्तावरतीच होत असते ज्या भक्तांची सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचलेली असते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या किरण बाबूराव कदम या देऊरमध्ये राहणाऱ्या या दादांचा अनुभव खरोखरच खूप सुंदर होता आणि त्याचबरोबर या दादांना ना खरोखरच स्वामींची खूप मोठी कृपा झालेली आहे असं तर मला तर वाटतं. कारण असे अनुभव ना म्हणजे काही लोक कितीतरी भक्ती करतात, खूप भक्ती करतात आणि त्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये अशा प्रकारचे अनुभव येत असतात. परंतु या दादांच्या आयुष्यामध्ये अगदी स्वामींचं दर्शन घेऊन एवढे सुंदर सुंदर स्वामींनी अनुभव दिलेले आहेत, ही काही साधी गोष्ट नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, नेहमीच ईश्वराची भक्ती आणि ईश्वर आपल्यावरती प्रसन्न होणं हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. मनुष्य जन्म आहे, मनुष्य देह आहे, परंतु मनुष्यावरती ईश्वर प्रसन्न झालेला आहे. प्रत्येकावरतीच स्वामींची कृपा होते असं नसतं, प्रत्येकावरतीच भगवंताची कृपा होते असं नसतं. कदाचित एखादं फूल असतं, म्हणजे एखाद्या माळ्याजवळ भरपूर फुलं असतात आणि कवचित एखादंच फूल असं असतं की ते फुलं ईश्वराच्या चरणाशी जातात. बाकीची फुलं खूप काही ठिकाणी जात असतात, काही पायदळी तुडवली जातात, काही म्हणजे स्मशानात जातात, खूप काही ठिकाणी जात असतात. परंतु जी फुलं ईश्वराच्या चरणाशी जातात ना, ती खरोखरच खूप भाग्यवंत असतात आणि तेवढीच पवित्र देखील बनून जात असतात. आणि तसंच आपला मनुष्य देहामध्ये देखील काही पवित्र फुलं आहेत, काही पवित्र आत्मे आहेत आणि ते ईश्वराच्या चरणापर्यंत पोहोचलेले आहेत. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तर या दादांना खरोखरच खूप भाग्यवंत आहेत. तर मी खरोखरच मनापासून आभार मानते की त्या दादांचे, की दादांची एवढी सेवा, म्हणजे एवढ्या साध्या भोळ्या सेवेने स्वामी प्रसन्न झाले. मग मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हीच विचार करा की कोणत्या अडचणीवर कोणती सेवा करायला हवी. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना मी मनापासून सांगू इच्छिते की कोणतीही सेवा कमी नाही. प्रत्येक सेवा ही सर्वश्रेष्ठ आहे. फक्त तुमचा भाव महत्त्वाचा आहे, तुमचा विश्वास महत्त्वाचा आहे. तुम्ही किती विश्वासाने, किती मनापासून सेवा करता हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, त्यामुळे तुम्ही कधीच कोणत्या सेवेला तुच्छ मानू नका की ही कमी सेवा आहे. आणि काही लोकांना अशी सवय असते की मला ही अडचण आहे, मग काहीतरी सेवा द्या किंवा मी या अडचणीमध्ये आहे आणि मला या अडचणीतून बाहेर निघण्यासाठी सेवा हवी आहे. परंतु असं नसतं. तुम्ही जी कोणती सेवा करा तर ती सेवा फक्त मनापासून आणि निशंक मनाने, निस्वार्थ भावनेने करायची आहे. ही सेवा मी केल्यानंतर मला या अडचणीतून बाहेर मी निघणारच आहे हा विश्वास ठेवायचा आहे. आणि त्याचबरोबर विश्वास आपल्या भगवंतावरती, आपल्या श्री स्वामी समर्थांवरती देखील ठेवायचा आहे. त्यामुळे विश्वासाने केलेली कोणतीही सेवा फलित ही नक्कीच जात असते. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही कोणत्याही देवाची सेवा करत असाल तर त्या देवावर विश्वास ठेवायचा आहे आणि मनापासून मनोभावे त्या देवाची भक्ती करायची आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या देऊरमध्ये राहणाऱ्या किरण बाबूराव कदम या दादांचा अनुभव खूप सुंदर होता. तर तुम्हाला देखील या दादांचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि हा अनुभव ऐकताना देखील खरोखरच कुठे ना कुठे तरी डोळ्यामध्ये थोडं पाणी आलंच होतं. तर जाताना श्री स्वामी समर्थ देखील लिहायला विसरू नका. तर तुम्हाला जर एखादा स्वामींचा अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबर देते, तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव नक्कीच शेअर करायचा आहे. तुमचा अनुभव ऐकून जो कोणी भक्त स्वामींच्या सेवेमध्ये येईल तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. आणि तुम्ही अनुभव एक शेअर केल्यामुळे तुम्हाला स्वामी अजून सुंदर सुंदर अनुभव हे देत असतात. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव अगोदर शेअर करायचा आहे आणि त्यानंतर स्वामी अजून तुम्हाला अनुभव हे नक्कीच देणार आहेत. आणि तुमचा अनुभव ऐकून जो कोणी भक्त स्वामींच्या सेवेमध्ये येईल तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. आणि आपल्या सर्वांचं एकच ध्येय आहे की भक्तान भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत, प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. प्रत्येक भक्तांच्या वरती स्वामींची कृपा ही नक्कीच झाली पाहिजे. त्यामुळे आपला अनुभव नक्कीच शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.